सर्वप्रथम मी जो रमजानचा पवित्र महिना संपला आणि आज रमजान ईद आमचे सर्व मुस्लिम बांधव साजरे करत आहेत त्या सर्व समाज बांधवांना मी ईदीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि येणारं वर्ष या राज्यामध्ये या जालन्यामध्ये अमन आणि शांतीचं जावं अशी प्रार्थना ईश्वराच्या चरणी करतो तुम्हाला काँग्रेसकडून लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली काय पाहिजे प्रतिक्रिया असा काँग्रेसच्या जे आमचे नेते आदरणीय सोनिया गांधी आदरणीय मल्लिकार्जुन खारगेसाहेब आणि आदरणीय राहुल गांधी यांना मी सर्वप्रथम धन्यवाद देतो आणि महाराष्ट्रातील आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आदरणीय शरदचंद्रजी पवार आदरणीय राजे उद्धवजी ठाकरे यांना सुद्धा धन्यवाद देतो आणि त्यांनी माझ्यासारख्या छोट्याशा एका कार्यकर्त्यावर जालना लोकसभेची उमेदवारी देऊन मला फार मोठी जबाबदारी आमच्या सर्वांवर टाकलेली आहे मला या ठिकाणी त्यांना धन्यवाद तर द्यायचेच परंतु जालन्यातल्या सर्व नागरिकांनाही विनंती करायची आहे ज्या जालन्यामध्ये वेगवेगळ्या वे समस्या आहे विकासाची कामं थांबलेली आहे त्याला चालना मिळण्याच्या दृष्टीने यावेळेला परिवर्तन करावं अशी मी सर्वप्रथम आपल्या सर्व जालना जिल्ह्यातल्या मतदारांना विनंती केली सर लोकसभेसाठी तुमचा उमेद विकासाचा मुद्दा काय असणार आहे मुद्दाच विकासाचा असणार आहे तुम्ही प्रश्न विचारला विकासाचा काय मुद्दा असणार आहे जेवढी कामं हो म्हणून या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये प्रलंबित आहे आज महाराष्ट्राचा इंडेक्स काढला तर जालन्याचा नंबर सगळ्यात शेवटी लागतो हो। का तर आम आमचं शहर आमचा जिल्हा मागासलेला आहे असा नंबर लागतो हो। हा कलंक पुसून टाकण्याच्या दृष्टीने मी मला जर लोकसभेवर पाठवलं तर निश्चितपणाने हा कलंक मिटवण्याच्या दृष्टीने मी काम करेन यंदाची रीड कशी असणार आहे तुमची आणि दानवेना चितपट करण्यासाठी काय रणनीती आहे वेळेला आम्ही भारतीय जनता पक्षाच्या सध्याच्या खासदाराला चितपट करू कारण महाविकास आघाडी आमची आहे आणि याबरोबरच शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांची यावेळेला आमच्यासोबत आहे त्याच्यामुळे निश्चितपणाने यावेळेला आम्ही त्यांना पराभव केल्याशिवाय राहणार नाही सर दोन हजार नऊ साली तुमची आणि दानवेंची लढत झाली होती यंदा देखील हा सामना रंगणार आहे नेमकी रणनीती कशी असणार आहे दोन हजार नऊ साली मी पहिल्यांदा लोकसभा लढत होतो आता मात्र मला त्याच्यातला अनुभव आला आहे निश्चितपणाने यावेळेला आम्ही या मतदारसंघात परिवर्तन करून महाविकास आघाडीची जागा निवडून आण मराठा उमेदवार यांच्याबद्दल तुमचं तसा विचार असणार आहे कारण मराठा उमेदवारांना जरांगीने सांगितलेलं आहे ज्याला पाडायचं त्याला पाडा आणि त्याला निवडून आणायचं मी निवडून आणा मला आपल्याला यावेळेला जरांगी साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे ती यावेळेला नारांगे साहेबांनी जी भूमिका हो। घेतली सत्ता हो। की सत्ताधाऱ्यांनी त्यांना जे आरक्षण पाहिजे होतं त्याच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे आणि आम्हीसुद्धा या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहोत आणि आमचं पण म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या त्याचबरोबर मुस्लिमांना आरक्षण द्या त्याचबरोबर धनगराला आरक्षण द्या ही भूमिका पहिल्यापासून काँग्रेसने घेतलेली आहे आणि काँग्रेसने दोन हजार चौदा साली तेरा चौदा साली मराठा समाजाला आणि मुस्लिम समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि काँग्रेस त्यांच्या बाजूने आहे त्याच्यामुळे काय वेगळं सांगायची गरज पाठिंबा आहे नक्कीच आहे काही अडचण लीड दोन लाखापासून पुढे राहील